स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेचे काम सुरू होणार असल्यानं 12 गावातील सुमारे 15,400 हेक्टर जमिनींना बंदिस्त नलिकेद्वारे शेतीला लवकरच कायमस्वरूपी पाणी मिळणार आहे. यामुळे सांगोला तालुक्यातील दुष्काळ कायमस्वरूपी संपून तालुका 100% दुष्काळमुक्त होणार आहे, असं प्रतिपादन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना सांगोला या योजनेच्या कामाचं भूमिपूजन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. प्रारंभी सर्व मान्यवरांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेच्या संकल्पचित्राची पाहणी केली. त्यानंतर विधिवत पूजन करून मान्यवरांच्या हस्ते कुदळ मारण्यात आली. प्रकल्पाच्या कोनशिलेचं अनावरण करण्यात आले. यावेळी ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार बाबासाहेब देशमुख, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार शहाजीबापू पाटील, माजी आमदार दीपक साळुंखे पाटील, जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता डॉक्टर ह. तू. धुमाळ, भीमा कालवा अधीक्षक अभियंता धीरज साळी आदी मान्यवर लोकप्रतिनिधी, अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते. मानखटाव तालुका पूर्णतः दुष्काळमुक्त केला आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून हा जिल्हा दुष्काळमुक्त करण्याचा संकल्प पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केला. माजी आमदार शहाजी पाटील व माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी ही योजना मार्गी लावण्यासाठी सतत पाठपुरावा केला. त्यामुळेच ही योजना आज मार्गी लागली आहे, असंच सर्व वक्त्यांनी सांगितलंय.
केला पाहिजे. आणि आज तर खूप मोठं काम या ठिकाणी शुभारंभ होतं आदरणीय विखे पाटील साहेबांच्या हस्ते आणि ज्या 13 गावांना कायमस्वरूपी शेतीचं पाणी मिळणार आहे, पिण्याचं पाणी मिळणार आहे, तेव्हा मला वाटतं त्या गावाच्या आनंदात आपण सगळ्या नेत्यांनी सहभागी झालं पाहिजे. झालेत सगळे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.